मंडळी, आपल्या धर्मामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण शतकानुशतके पाळत आलो आहोत. त्याचप्रमाणे पूजेच्या वेळी देवाला अर्पण केल्या जाणाऱ्या वस्तूंची माहिती घेणेही महत्त्वाचे आहे. प्रत्येक देव किंवा देवीला त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्याने जीवनात समृद्धी टिकवून ठेवण्यास मदत होते आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या पूजेदरम्यान देऊ नयेत असा सल्लाही दिला जातो. दुर्वा गवत ही हिंदू विधींमध्ये पूजेदरम्यान वापरली जाणारी एक गोष्ट आहे. साधारणपणे याचा उपयोग गणेशाला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. असे मानले जाते की जो व्यक्ती गणपती पूजेच्या वेळी गणपतीला दुर्वा घास अर्पण करतो त्याच्या जीवनातील समस्या दूर होतात आणि तो सदैव सुखी राहतो. दुर्गा मातेच्या पूजेचा विचार केला तर तिच्या पूजेमध्ये या गवताचा कोणत्याही स्वरूपात समावेश न करण्याचा सल्ला दिला जातो. पण यामागचे नेमके कारण काय आहे ते जाणून घेऊया की मातेच्या पूजेमध्ये दुर्वा घास का अर्पण केली जात नाही. दुर्वा गवत हिंदू विधींमध्ये विशेषतः भगवान गणेशाच्या पूजेमध्ये अत्यंत शुभ मानले जाते. हे गवत शुद्धता, प्रजनन आणि नूतनीकरणाचे प्रतीक मानले जाते आणि नकारात्मक ऊर्जा आणि अडथळे दूर करण्याची शक्ती देखील आहे असे मानले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाला दुर्वा घास अर्पण केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी प्राप्त होते. ही प्रथा प्राचीन परंपरांमध्ये खोलवर रुजलेली आहे आणि भक्तांनी ती मोठ्या प्रमाणावर स्वीकारली आहे. या कारणामुळे गणपतीची पूजा करताना या दुर्वेला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. मंडळी, आपल्या हिंदू विधींमध्ये ज्योतिषशास्त्र महत्त्वाची भूमिका बजावते, जेथे प्रत्येक अर्पण विशिष्ट ग्रहांच्या ऊर्जा आणि वैश्विक कंपनाशी संबंधित असल्याचे मानले जाते. दुर्वा गवत विशेषतः मंगळ ग्रहाशी संबंधित आहेत. मंगळ त्याच्या ज्वलंत, आक्रमक आणि मर्दानी ऊर्जेसाठी ओळखला जातो, जो शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. ही ऊर्जा अडथळे दूर करणाऱ्या गणेशाच्या भूमिकेशी सुसंगत आहे, ज्यामुळे दुर्वा गवत त्यांच्यासाठी योग्य अर्पण बनते. गणपतीची आई पार्वतीचे रूप असलेल्या दुर्गा देवीला दुर्वा अर्पण करणे वर्ज्य आहे अशी श्रद्धा आहे. असे केल्याने देवी माता क्रोधित होऊ शकते आणि पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होऊ शकत नाही. मंडळी, माता दुर्गा ही शक्तीची देवी मानली जाते आणि तिचे स्वरूप एका मातेचे आहे, जी निर्मिती, पालनपोषण आणि विनाश या शक्तीचे प्रतिनिधित्व करते. तिच्या उपासनेत वापरलेली सामग्री जी दैवी स्त्री शक्ती आणि तिचे संरक्षणात्मक स्वरूप दर्शवते. दुर्वा गवत मंगळाच्या ऊर्जेशी संबंधित आहे, जी उग्र आणि मर्दानी आहे. ही ऊर्जा माता दुर्गेच्या सौम्यता आणि मातृत्वाच्या विरुद्ध मानली जाते. त्यामुळे दुर्गा देवीच्या पूजेमध्ये दुर्वाघास अर्पण केल्याने ऊर्जेचा समतोल बिघडू शकतो आणि पूजेचा प्रभावही कमी होतो. या कारणास्तव दुर्गा देवीला दुर्वा अर्पण करण्यास मनाई आहे. हिंदू धर्मात विविध देवी देवतांना अर्पण करावयाच्या साहित्यासाठी पारंपरिक नियम केले गेले आहेत. हे नियम प्राचीन धर्मग्रंथ आणि परंपरांवर आधारित आहेत. दुर्गा देवीच्या पूजेमध्ये लाल रंगाचे जास्वंद यासारख्या रंगाची फुले अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे.
जे तिच्या तीव्रतेचे आणि सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. याशिवाय देवीला हळद कुंकू, नारळ आणि इतर गोड फळे अर्पण केली जातात. यावरून तिचा कोमल स्वभाव दिसून येतो. जरी आपण पौराणिक कथांबद्दल बोललो तरी दुर्गा देवीच्या पूजेमध्ये दुर्वा गवताचा उल्लेख नाही. याचे एक मुख्य कारण म्हणजे दुर्गा देवीला मंगळाच्या अग्नीच्या ऊर्जेशी जुळणारे काहीही अर्पण केले जात नाही. आपल्या धर्मामध्ये पूजेदरम्यान अर्पण केलेल्या साहित्याला प्रतिकात्मक महत्त्व आहे. प्रत्येक वस्तू देवतेचे गुणधर्म आणि भक्ताच्या भावनांचे प्रतिनिधित्व करते. देवी दुर्गासमोर अर्पण केलेल्या सामग्रीचा उद्देश तिचे संरक्षण, शक्ती आणि कृपा प्राप्त करणे आहे. दुर्वा घास हा गणपतीच्या पूजेशी संबंधित आहे, जो माता दुर्गेच्या शक्तीशी जुळत नाही. दुर्गा देवीच्या उपासनेत तिच्या देवत्व आणि स्त्री शक्तीशी सुसंगत असलेल्या वस्तूंचा वापर करावा. या कारणामुळे गणपतीला अत्यंत प्रिय असले तरी दुर्गा मातेच्या पूजेत दुर्वा घास अर्पण केले जात नाही. मंडळी, देवीची उपासना करण्यासाठी नवरात्राचा कालावधी उत्तम तसेच शुभ मानला जातो. अनेक जण नवरात्रात देवीचे विशेष व्रत आचरतात. काही जण प्रतिवर्षी हे व्रत करतात, मात्र काही जण नैमित्तिक व्रताचरण करतात. पण नवरात्रीच्या दिवसात उपवास करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अनेक वेळा आपण नकळत गोष्टींचे सेवन करतो, ज्यामुळे आपला उपवास तुटतो आणि आपल्याला याची जाणीवही नसते. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीमध्ये कोणत्या पदार्थांचे सेवन करावे आणि कोणत्या पदार्थांचे सेवन करू नये याची देखील जाणकारी घ्या. काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाहीत ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात यांना युग्मरात्री व्रत म्हणतात. जो भक्त आरंभी व शेवटी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत म्हणतात. मंडळी, नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. कुणालाही शिव्या देणे टाळा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यासारखे पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लोअर आणि रवा यांचे सेवन करू नका. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.